संत गजानन महाराज प्रगट दिन. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, संत गजानन महाराजांचा प्रगट दिवस 20 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. गजानन महाराज हे अद्भुत शक्ती आणि अपार करुणेचे संत होते. त्यांच्या प्रगट दिनानिमित्त भक्तांसाठी हा एक दिवस सोहळाच असतो. माघ वैद्य सप्तमी म्हणजेच 23 फेब्रुवारी 1878 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे गजानन महाराजांचा दिगंबर अवस्थेत प्रगट झाले असे सांगितले जाते. त्यानंतर त्यांनी अनंत भक्तांचे कल्याण केले. या पवित्र दिवशी त्यांच्या सेवा आणि भक्ती केल्याने भक्तांच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा, शांती आणि समृद्धी याचा संचार होतो असे मानले जाते. चला तर मग श्री संत गजानन महाराजांचे कृपाछत्र सतत आपल्या जीवनावर राहावे यासाठी आपण प्रभावी सेवा कशी करावी हे जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. श्री संत गजानन महाराज यांच्याबद्दल सांगायचे झाले तर ते भारतीय गुरु, संत आणि गूढवादी होते. त्यांनी भक्तिमार्गाने देवापर्यंत पोहोचत येते हा संदेश दिलेला आहे. गजानन महाराजांचे चरित्र दासगणू महाराजांनी श्री गजानन विजय ग्रंथात लिहिले. गजानन महाराजांनी 8 सप्टेंबर 1910 रोजी संजीवनी समाधी घेतली होती. संत श्री गजानन महाराज हे भक्तांच्या कल्याणासाठी अखंड कार्य करणारे संत मानले गेले. आधी सांगितल्याप्रमाणे त्यांचा प्रगट दिन माघ वैद्य सप्तमी या दिवशी साजरा केला जातो. यंदा 20 फेब्रुवारी रोजी ही तिथी आहे. भक्तांसाठी ही तिथी विशेष महत्त्वाची मानली जाते. या दिवशी त्यांचे चरणी नतमस्तक होऊन भक्तिभावाने सेवा केल्यास विशेष कृपा प्राप्त होते असे सांगितले जाते. मग आता संत श्री गजानन महाराजांच्या प्रगट दिवशी कोणती सेवा कशी करावी हे पाहूया. सर्वप्रथम महाराजांच्या पादुकांचे पूजन आणि महाराजांची मूर्ती असेल तर त्यांचा अभिषेक करावा. सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत. गजानन महाराजांच्या मूर्तीला किंवा पादुकांना जल, पंचामृत आणि बेलपत्र अर्पण करावे. यावेळी गणगणगणात बोते या मंत्राचा जप करावा. अन्नदान आणि सत्संगसुद्धा करू शकतो. गरजू व्यक्तींना अन्नदान करावे. मंदिरात किंवा घरी गजानन महाराजांचे पारायण, प्रवचन आणि किंवा भजन आयोजित करावे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वच्छता आणि सामाजिक सेवा. मंदिर, घर आणि परिसर स्वच्छ करून सजवावे. रक्तदान, वृक्षारोपण, शिक्षण सहाय्य यासारख्या समाजोपयोगी कार्यात सहभागी होण्याचा संकल्प करावा. मंत्र जप आणि सामूहिक प्रार्थना करली जाऊ शकते. गणगणगणात बोते हा मंत्र 108 वेळा जपावा. गजानन विजय ग्रंथाचे पारायण करून त्यांचा महिमा ऐकावा. शिवाय नामस्मरण आणि संकल्पसुद्धा करतो.
येतो. संकटावर मात करण्याची भक्ती मिळते. मनशांती आणि आध्यात्मिक उन्नती होते. आर्थिक आणि कौटुंबिक अडचणी दूर होतात. भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. गजानन महाराज हे विदर्भातील शेगाव येथे प्रगट झालेले. त्यांचा जन्म आणि कुठून आले यांची ठोस माहिती मिळते. भक्तांना प्रथम त्यांना शेगाव येथे पाहिले आणि त्यांची माहिती ओळखली. ते अलौकिक संत होते. त्यांनी अनेक भक्तांचे संकट दूर करून समाजसेवा केली असे सांगितले जाते. त्यांनी अनेक चमत्कार केल्याचे भक्तांची श्रद्धा आहे. शेगाव येथे समाधी संस्थान असून लाखो भक्त दर्शनासाठी येतात. प्रगट दिनी शेगाव येथे भेट देणे शुभ मानले जाते. घरच्या घरी काही विशेष उपाय करता येते. गजानन महाराजच्या भक्तांचे संकट दूर करतात असं भक्तांचा विश्वास आहे. त्यांच्या प्रगट दिवशी गणगणगणात बोते मंत्रांचा 108 वेळा जप करा. अन्नदान करावे. महामृत्युंजय मंत्र जप करावा. गजानन विजय ग्रंथाचे पठण करून त्यांचा महिमा ऐकावा. 7 दिवस गजानन विजय ग्रंथाचे वाचन करावे. 11 किंवा 21 माळा जपाव्यात. नोकरी आणि व्यवसायात यशासाठी गायत्री मंत्र आणि गजानन महाराजांचा बीज मंत्र 11 वेळा म्हणावा. हे उपाय श्रद्धेने आणि भक्तीने केल्यास महाराजांची कृपा लाभते आणि जीवनातील अडथळे दूर होतात. गजानन महाराजांचा प्रगट दिन भक्तांसाठी आत्मशुद्धी, सेवा आणि भक्तींचा सोहळा आहे. तन, मन आणि धनाने सेवा केल्याने महाराजांची कृपा सदैव आपल्यावर राहते असे मानले जाते. गणगणगणात बोते मंत्राचा जप सतत करत राहावा. महाराजांचे आशीर्वाद मिळवून भक्तांच्या जीवनात शांती, समाधान आणि समृद्धी नांदो हीच सदिच्छा. गजानन महाराज की जय. गणगणगणात बोते. अशाच प्रकारे धार्मिक विषयावर व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. आपल्या प्रतिक्रिया आणि प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.